तर एकंदरीतच आपण बघतोय महत्त्वाची भेट होतीये आणि त्यामुळे दोन्ही ठिकाणी वर्षा बंगल्यावरती जे फडणवीसांचं निवासस्थान आहे आणि शिवतीर्थ जे राज ठाकरेंचं निवासस्थान आहे या ठिकाणी हालचाली सुरू झाल्या आहेत. आपले प्रतिनिधी दोन्ही ठिकाणावरती सध्या आपल्यासोबत उपस्थित आहेत. थेट जाऊयात वर्षा निवासस्थानी, ज्या ठिकाणी गिरीश कांबळे आपले प्रतिनिधी आपल्यासोबत जोडले गेलेत. गिरीश, अर्ध्या तासापासून सध्या त्या ठिकाणी चर्चा सुरू आहे, नेमकं सध्याचं काय वातावरण आहे?
मनसे प्रमुख Raj Thackeray आहेत ते या ठिकाणी मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांची भेट घेण्यासाठी वर्षावर दाखल झालेले आहेत. मागील अर्धा तासापासून Raj Thackeray आणि देवेंद्र फडणवीस यांच्यामध्ये चर्चा होत आहे. आपण जर पाहिलं तर खरं तर बेस्ट निवडणूक झालेली आहे बेस्ट पतपेढीची, त्यानंतर राज ठाकरेंची भेट, यामुळे चर्चा रंगू लागल्या आहेत. मात्र दुसरीकडे ज्या पद्धतीने मागील 4 दिवसांपासून महाराष्ट्रात, मुंबईसह महाराष्ट्रात पाऊस पडतोय, त्यामुळे मोठ्या प्रमाणात नुकसान झालेलं आहे. त्या नुकसानी संदर्भात ज्यांचं नुकसान झालं आहे त्यांना मदत व्हावी, लवकरात लवकर मदत व्हावी. याशिवाय मुंबईत देखील मोठ्या प्रमाणात नुकसान झाले, त्यामुळे मुंबईत देखील मदत आहे ती लवकरात लवकर मिळावी या संदर्भात ही भेट असल्याचं बोललं जात आहे. राजकीय चर्चा देखील होऊ शकतात, ज्या दोन राजकीय नेते एकत्रित भेटत असल्यामुळे राजकीय चर्चांना नक्कीच उधाण आलं आहे. कारण शेवटची भेट ही Raj Thackeray आणि देवेंद्र फडणवीस यांची 12 जून 2025 रोजी ताजलँड एंड या हॉटेलमध्ये झाली होती. त्यामुळे त्या भेटीची खरं तर ती अनौपचारिक भेट होती, औपचारिक भेट होती, याबाबत बऱ्याचशा चर्चा होत्या. कारण देवेंद्र फडणवीस यांचं देखील शेड्यूल नव्हतं, त्यामुळे त्या ठिकाणी राजकीय चर्चांना कुठेतरी एक आपण म्हटलं तर संकेत होते, कारण ज्या पद्धतीने दोघांच्या भेटी लपून छपून होत झालेल्या होत्या. मात्र आजची ही भेट थेट शासकीय निवासस्थानी भेट होत आहे, त्यामुळे विविध मागण्या म्हणजे शेतकऱ्यांचं असेल, याशिवाय मुंबईत मोठ्या प्रमाणात मागील 4 दिवसांपासून जो पाऊस पडतोय त्यामुळे मोठ्या प्रमाणात नुकसान झालेलं आहे. अशा स्थितीत आगामी स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकांच्या दृष्टीने Raj Thackeray आणि मनसे हा सातत्याने वेगवेगळे विषय घेऊन मुख्यमंत्र्यांची भेट घेत आहे. विविध मागण्या जे काही प्रश्न असतील ते घेऊन या ठिकाणी वर्षा निवासस्थानी किंवा सरकारकडे मागण्यांसाठी भेटी घेत आहे. त्यामुळे हा एक आजच्या देखील भेटीचा मुद्दा तोच असू शकतो असे देखील शक्यता आहे. याशिवाय राजकीय देखील चर्चा होऊ शकतात. मात्र कालच्या भेट पतपेढीच्या ज्या निवडणुकीच्या निकालावरून ज्या चर्चा रंगू लागल्यात त्यामध्ये कालच्या ज्या पराभवासंदर्भात या ठिकाणी भेट असू शकत नाही, कारण बेस्ट पतपेढीमध्ये Raj Thackeray यांच्या मनसे कामगार सेनेची आहे ते तेवढीशी ताकद नव्हती, त्यामुळे एवढासा हा तो पराभव आहे तो राज ठाकरेंच्या जिवारी लागला नसावा. परंतु दुसरीकडे मात्र यात देखील चर्चा आहेत, त्याला देखील वाव आहे. परंतु कारण यामागे असं ज्या पद्धतीने पाऊस पडलाय, नुकसानग्रस्त जे लोकांचं नुकसान झालंय, याशिवाय मुंबईची जी काही रचना आहे ज्यामुळे मोठ्या प्रमाणात आता पाणी पुन्हा एकदा साचायला लागलंय, या सगळ्या संदर्भात सिटी प्लॅनिंग संदर्भात ही भेट असल्याचं बोललं जातंय. मागील अर्ध्या तासापासून ही भेट सुरू आहे, त्यामुळे नक्कीच या भेटीमागचं मूळ कारण अधिकृतरित्या जरी दोन्ही पक्षांकडून जरी समोर आलं नसलं तरी आता या चर्चा मात्र रंगू लागलेल्या आहेत. हालचाली मात्र या ठिकाणी होत आहेत. राज ठाकरे या ठिकाणी आपण बघतोय की राज ठाकरे आता या ठिकाणी निघताना आपल्याला ही दृश्य पाहायला मिळतात. तब्बल अर्धा तासानंतर राज ठाकरे देवेंद्र फडणवीस यांची भेट घेऊन वर्षा निवासस्थानाहून निघतानाची ही दृश्य आपल्याला पाहायला मिळतात. राज ठाकरे हे आत्ताच अर्धा तास देवेंद्र फडणवीस यांच्यासोबत चर्चा केल्यानंतर हे वर्षा निवासस्थानावरून निघालेले आपल्याला पाहायला मिळतात. काय सर? raj thackeray घरी बोलणार आहेत. घरी माध्यमांना त्यांनी बोलवलेलं आहे. आत्ताच त्यांनी मेसेज दिलेला आहे. राज ठाकरे थोड्या वेळात घरी बोलणार आहेत. राज ठाकरे थोड्याच वेळात माध्यमांशी संवाद साधणार आहेत. आत्ताच राज ठाकरे यांनी स्वतः माध्यमांना सांगितलेलं आहे की मी थोड्या वेळात घरी माध्यमांशी संवाद साधतो आणि त्यानुसार राज ठाकरे थोड्याच वेळात आता माध्यमांशी संवाद साधणार आहेत. मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्याशी भेट झाल्यानंतर या ठिकाणी राज ठाकरे हे थोड्याच वेळात माध्यमांशी संवाद साधतील. नेमकी काय चर्चा झाली, कोणत्या विषयासंदर्भात चर्चा झाली, या सगळ्याची माहिती देण्यासाठी राज ठाकरे हे या ठिकाणी थोड्याच वेळात त्यांच्या शिवतीर्थ या निवासस्थानी माध्यमांशी संवाद साधणार आहेत.
गिरीश, खरं तर आपण बघितलं दोन महत्त्वाच्या ठिकाणी घडामोडी सुरू आहेत. एकीकडे आताच आपण बघितलं वर्षा निवासस्थानी अर्धा तास चर्चा झाली आहे आणि त्यानंतर आपण बघतोय की ते शिवतीर्थाकडे निघाले आहेत.
आता isakal.com आहे देशातील नंबर 1 ची मराठी न्यूज वेबसाईट. प्रत्येक अपडेटसाठी isakal.com ला नक्की भेट द्या.